आदर्श जाणता राजा आदरणीय छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्व गाथेने पावन झालेल्या भूमीत इथे उपस्थित अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझ्या सर्व मैत्रिणींना अभिवादन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करते. त्याआधी आपल्या महाराष्ट्राच्या ज्या रणरागिणीने शेणामातीचे गोळे आणि शिव्यांच्या वाखोळ्या स्वतःवर वाहून मुलींना शिकवले, अशा स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार मुजरा व महाराष्ट्रातील रयतेच्या मनामनावर, मातीच्या कणाकणावर अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवराय व ज्या स्त्रीच्या कुशीतून स्वराज्याचे स्वप्न लीला साकार झाले त्या राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. स्वराज्याचा जिने घडविला तारा, धन्य ती राजमाता जिजाऊ कोहिनूर हिरा, धन्य ती राजमाता जिजाऊ कोहिनूर हिरा. यावरून तुम्हाला कळलेच असेल की मी आज राजमाता विश्वमाता जिजाऊंविषयी बोलणार आहे. खरे तर मी पामर खुची, काय सांगू मी जिजाऊंची महती, विद्वान गार्गीलाही लाजवेल अशी होती जिजाऊंच्या विचारांची तेज होती. खरंच जिजाऊ लहानपणापासूनच खूप हुशार, विचारी आणि शूर होत्या. अशा या स्वराज्य जननीचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड येथे बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. ज्या वयात मुली भातुकल्याच्या खेळात रमत असत त्या वयात जिजाऊ तलवारबाजी, घोडेस्वारी, दांडपट्टा असे विविध युद्धकला शिकत मोठ्या झाल्या. असे म्हणतात जिजाऊ म्हणजे विजयगाथा रचणारी. वयाच्या सातव्या वर्षी सोळाशे पाच साली जिजाऊंना शहाजी राजांच्या नावाची हळद लागली. जिजाऊ जाधवांची कन्या आता भोसल्यांची सून झाली. लग्नानंतर जिजाऊंना एकूण आठ अपत्य झाले, सहा मुले आणि दोन मुली. चार अपत्य जन्मताच नियतीने हिरावून नेली. आता संभाजीराजे त्यांचे प्रथम पुत्र व शिवराय त्यांचे दुसरे पुत्ररत्न. केवळ दोन मुले असतानाही त्यातील एका मुलाला स्वराज्यासाठी अर्पण करण्याचा विचार करण्यासाठी खूप उदार काळीज लागते. ते काळीज सामान्य स्त्रीकडे असू शकत नाही. म्हणून जिजाऊंना आदिशक्तीचा अवतारही म्हणले जाते. त्या काळी महाराष्ट्रात आदिलशाही फौजाने धुमाकूळ घातला होता. बायकांच्या अब्रू लुटत होत्या. अशा भयानक जाचातून आपल्या लोकांना कसे मुक्त करायचे या विचाराने जिजाऊ मनातून पेटून उठत. आई भवानीच्या साक्षीने त्यांनी शिवरायांना स्वराज्यासाठी अर्पण करण्याचे ठरवले. असे म्हणतात, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारी. जिजाऊंनी आपल्या जिजाऊंनी शिवरायांना पाळण्यातच स्वराज्य उभारण्याचे स्वप्न दिले होते. त्यासाठीच त्यांनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले. त्यांना.